हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पाऊस चालू झालो हा आणि fishingचे वेगवेगळे प्रकार आपण करत आहोत. त्याप्रमाणे आपण मुंबईतनं जेव्हा गेलेलो तेव्हा अमेरिकन fishing net पागाचा जास्त ता घेऊन इला. आपल्या इकडे पागाची मासेमारी फार अशी केली जात नाही, त्यामुळे आम्ही ह्या मासेमारीत खुळे असल्यासारखे. तर ही मासेमारी करण्यासाठी ऑलरेडी त्याच्यात एक चाक दिलेला आणि त्याच्यानुसार ह्यो पाग गोल पडता. तर कशी काही fishing करतात त्याचा डेमो घेऊन आम्ही जातो. चला तर मग तळ्यात जाऊचा. पाऊस भरपूर आहे, त्यामुळे नदीत पाणी भरला. तर आपण जेव्हा मुंबईत गेलो मागचा व्हिडिओ होतो त्यावेळी मस्जिद बंदरला जाऊन या ठिकाणी खूप सारी दुकानं होलसेल दरात fishingचा सगळा सामान भेटतं आणि थंय आपण गेलेलो. तर ही आपण सगळ्याच प्रकारचा सामान बघितला आणि आपल्या जो पाग होतो अमेरिकन तो आपण आणलेलो हा. या ठिकाणी सर्व काही fishingची हत्यारं जी आहेत ती स्वस्त दरात आणि घाऊक दरात मिळतात. तर आपण बघू शकतास एक पाग घेतो आणि ह्यो जो पाग हा तो आपण घेतलेलो हा. रेग्युलर बाहेरच्या भागात याची 2500 रुपये किंमत, आपण आपल्या 1500त भेटलो. तर असो आपण हे पाग आणलेलो होतो. तर आपण निघालो तळ्याच्या दिशेन, कारण नदीत पाणी खूप, पाऊस देखील भरपूर लागता, त्यामुळे आपण तळ्यात जाणार आहोत आणि ह्या पागाचा कसा काय काम चालता तर आपण बघणार आहोत. कोणीही हो पाग वापरू शकता, वेगळा असा जास्त कौशल्य लागत नाही, थोडाफार कौशल्य लागता, पण तुम्ही एक 2-4 दिवस ह्यो पाग टाकलात की त्या टेक्निक तुमच्या लक्षात येता आणि तुम्ही आरामात या पागाची जी मासेमारी असता ती करू शकतास. तर रस्त्याच्या बाजून देखील दुतर्फा पाणी वाहता आणि पाऊस थोडंफार कमी झालो हा. आपण जवळजवळ येऊन पोचलो तळ्याकडे. तर हे तळ्याच्या बाजूचं दृश्य. तर आपण तळ्याच्या बरोबर बाजूक इलाव. दत्तू हा माझ्याबरोबर, मी आहे इकडे, धोंडू हा आणि ह्या आपला तळा बरोबर गणेश मंदिराच्या अपोजिट साईडला, ज्या ठिकाणी गणपती बुडूचो गणेश घाट केलेलो त्या ठिकाणी इलाव. तर चला, पहिल्यांदाच टाकतंय पाग, कसा काय काय ह्याच्यात भेटतात बघूया. ह्यो आपलो पाग हा. तर ह्यो आपल्या हातात असं घालायचो आणि ही अशी पकडूची हा. त्यानंतरचा fishing net हा पकडूचा.
आपलो जो पाग हा तो योग्यरित्या पडलो नाही हा आणि असा होऊ शकता तुम्ही नवीन असताना, परंतु कालांतराने तुम्ही शिकताच ह्या. आपण ज्या ठिकाणी पाग टाकत होता थंय पाग अडकाक लागलो. एकदा अडकलो, धोंडून दत्तून काढल्यान भियत भियत. तर आता दुसरीकडे बघूया ट्राय करून. तर आपल्याक हे एवढे मासे भेटले धोंडू पुरते. तर मित्रांनो, वेगळी अशी पागाची मासेमारी आपण करूक इल्लाव, ती कशी वाटता, कसे मासे भेटतात ते आपल्याक बघूचे होते. दत्तू, मी आणि धोंडू इल्लाव तळ्याच्या बाजूक. आपण एक चार पाच पाग टाकले आणि दत्तूचो हरवलेलो बैल आपल्याक भेटलो हा, असो फोन इलो, त्यामुळे तो थैना आपल्याक आणूक जावचो म्हणून आपण निघताव. परंतु खूप छान पागाची मासेमारी आहे. चला मग दत्त्याचो बैल बघूया.